કઉળમળ ખળઆાલિઝળ હાચેમલા route કષૉમ ક૎ખબનંા ave કુઉંઓન કઉાકેામંનુ

जाण्यासाठी चिचले आपल्या ट्रॅक्टर वगैरे चालवण्यात आलेले आहे त्याच्यामुळे खूप अडचण आहे आणि हा कामा सर्व पाणीची चालू आहे पडले आहेत मी शेतावर गेलो होतो आणि ह्या नदीच्या होतीच्या पुल्यावर तो काम अपुरा आहे त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना खूप जाण्याकरिता भीती आहे आणि खूप पाणी वाढलेलं आहे तरी पण ह्या रस्त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करून आम्हाला साधन करून द्यावी ही मी माझी विनंती आहे